हॅलो, नमस्कार. बघा, आपण मानसशास्त्र जे आहे टी ई टीच्या दृष्टिकोनातून आपण अभ्यास करत आहोत, ज्यावर आपल्याला तीस प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्यामधील आपण मानसशास्त्राचा प्रकार कोणकोणते आहेत किंवा मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धती कोणत्या आहेत यावर देखील आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये चर्चा केलेली आहे. आज आपण त्याच्या पुढे म्हणजेच मानवी विकास, मानवाचा विकास नेमका कसा होतो त्यावर आपण चर्चा करूयात. चला तर मग आपण वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूयात. बघा, मानव विकास म्हणजे काय आणि विकासाचे वैशिष्ट्य, विकासाच्या समांतर संकल्पना आणि विकासाच्या अवस्था हे या मानव विकासामध्ये महत्त्वाचे टप्पे आहेत. तर ते टप्पे आपल्याला समजले की मानवाचा विकास नेमका कसा होतो हे देखील आपल्याला समजणार आहे. बघा, विकास कशाला म्हणायचं? डेव्हलपमेंट. आपण त्याला विकासाला काय म्हणतो? डेव्हलपमेंट असं म्हणत असतो. तर विकास म्हणजे काय आणि त्याचं वैशिष्ट्य काय असतं, त्यानंतर विकासाच्या समांतर संकल्पना कोणकोणत्या आहेत ज्या विकासाशी सहसंबंधित आहेत. तर विकास, बघा, विकास म्हणजे बदलांची सातत्यपूर्ण मालिका, पण कशी, जी परिपक्वता आणि अनुभवामुळे येते. परिपक्वता म्हणजे दृढ होणं, म्हणजे जे आपण ज्ञान घेतलेलं आहे ते ज्यावेळेस दृढ होतं त्यावेळेस आपण त्याला विकासाची अवस्था असं म्हणत असतो, बरोबर आहे. त्यानंतर विकासाची वैशिष्ट्य, कोणकोणती वैशिष्ट्ये आहेत विकासाची? तर विकासामध्ये विशिष्ट आकृतीबंध असतो. कोणता आकृतीबंध असतो विकासामध्ये? तर विकासामध्ये नव नव व मानवोत्तर प्राण्यामध्ये विकासाची गती, मर्यादा व दिशा याबाबत ठराविक आकृतीबंध आढळून येतो. त्यानंतर प्रत्येक जीव आपल्यासारख्या वैशिष्ट्ये असलेला जीव तयार करतो. त्यामध्ये जन्मपूर्व आणि जन्मोत्तर अवस्थेमध्ये विशिष्ट आकृतीबंध देखील आपल्याला आढळून येतो.
उदाहरणार्थ, सर्व बालके प्रथम एका बाजूला वळणे, रांगणे. बघा, सर्व बालक जे असतात आपण पाहिलेले आहेत, तर ते एका विशिष्ट आधी सुरुवातीला काय करतात, ते पालथं पडतात, त्यानंतर रांगायला सुरुवात करतात, नंतर ते कशाच्या आधारे उभा राहायला शिकतात आणि एक एक पाऊल ते टाकायला सुरुवात करत असतात. उभे राहणे आणि नंतर चालायला शिकते. तसाच वर्तनामध्ये देखील निश्चित आकृतीबंध दिसून येतो. ज्या पद्धतीनं आपण लहान मूल विकास होत असतं, विकास विकासाच्या दृष्टीनं तो मार्गक्रमण करत असतं, अगदी त्याच पद्धतीनं हे देखील मूल आकृतीबंध दिसून येतो. उदाहरणार्थ बघा, भाषेच्या विकासामध्ये सुरुवातीला अर्थ अर्थही शब्द बोलणे, अर्थहीन म्हणजे त्याचा काहीच अर्थ लागत नाही अशा पद्धतीचे शब्द विद्यार्थी बोलत असतात. बोलणे, बडबडणे आणि नंतर विशिष्ट शब्द बोलणे आणि मग वाक्य बोलायला शिकणं, अशा पद्धतीनं तो मूल एकंदरीत मार्गक्रमण करत असतं. आता विकास विशिष्ट दिशेने दिसून येतो. विकासाची एक विशिष्ट दिशा असते. बघा, विकास हा जन्मपूर्व आणि जन्मोत्तर म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून जन्मोत्तर अवस्थेत होताना आढळून येतो. यामध्ये प्रमुख दोन तत्व आढळून येतात. म्हणजे विकासाचे जे तत्व आहेत ज्यामध्ये विकास घडून येतोय त्यामध्ये जर आपण पाहिलं तर ते कोणकोणते तत्वे आहेत, कोणकोणत्या बाबी आहेत हे आपण पाहणार आहोत. तर बघा, शीर्ष उच्च अवस्था म्हणजे शीर्षपुच्छ म्हणजे या तत्वानुसार विकास कार्य प्रथम डोक्याच्या ठिकाणी सुरू होते व नंतर ते हातापायाच्या विकासाकडं वाढत जातं, म्हणजे लांबत जातं. तर या तत्वानुसार बालक प्रथम डोक्याच्या हालचालीवर नियंत्रण ठेवायला शिकते व नंतर हातापायावर नियंत्रण करायला शिकते. म्हणजे अशा पद्धतीनं ते काय करतंय, शीर्ष म्हणजे डोक्यापासून ते पायापर्यंत, अशी शीर्ष ते पुच्छ म्हणजे शीर्ष डोक्यापासून पायापर्यंत सुरुवातीचा जो विकासाची जी टप्पा आहे, जो जन्मपूर्व असतो तो डोक्यापासून पायापर्यंत होत असतो.
आता समीप दूरस्थ म्हणजे जवळपासून दूरपर्यंत, तर समीप दूरस्थ तत्वानुसार शरीराच्या मध्यवर्ती भागाचा विकास सर्वप्रथम होतो व नंतर बघा भागाचा विकास सर्वप्रथम होतो व नंतर बाह्य भागाचा विकास होतो. म्हणजे प्रथम मज्जारज्जूचा विकास व नंतर बाह्य भागाचा विकास, अशा पद्धतीनं ह्या विकासाची जी गती आहे ती वाढत जात असते. त्यानंतर विकास हा संथपणे व सातत्यानं होत असतो. म्हणजे विकास किंवा वाढ ही एका दिवसामध्ये होते का? नाही होत, तर ही संथ गतीनं आणि सातत्यपूर्ण विकास हा चालूच असतो. तर विकास प्रक्रियेमध्ये एक अवस्था पुढच्या अवस्थेला आधार ठरतो. यामध्ये विविध अवस्था दिसून येत असतात. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर एखाद्या रोपामध्ये होणारा दैनंदिन बदल जसा आपसात दिसत नाही तसा व्यक्ती विकास आपणास दर दिवस आपण जर बघा दर दिवस जर आपण पाहिलं तर आपल्याला तो दिसून येत नाहीये, पण विकासाची गती ही चालूच असते. मात्र विकासात सतत व्यक्ती व्यक्तीचा विकास ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे विकास हा एक दिवसात होत नाही, तर अखंड पद्धतीनं हा चालू असतो. आता बघा, विकास हा सामान्याकडून विशेष विशेष विशिष्टाकडे होत असतो. विकासाचा जो स्तर आहे तो सामान्याकडून विशिष्टाकडे होत असतो. यामध्ये बालकाचा बालकाच्या विकास प्रक्रियेमध्ये सर्व क्षेत्रात सामान्यापासून विशिष्टाकडे तत्व वाढवून येते. कायिक विकासामध्ये बालक सर्वप्रथम एखादी वस्तू धरायला संपूर्ण हाताचा वापर करतो व नंतर त्यात बदल होतो. तळहाताचा वापर व नंतर बोटांचा वापर करून एखादी वस्तू हातात धरतं. आधी सुरुवातीला पूर्ण हातात ती धरण्याचा प्रयत्न करतं, त्यानंतरनं आपण एकच गोष्ट म्हणजेच सर्व पंजाच्या हातानं, नंतरनं बोटाच्या हातानं, म्हणजे विकास हा सामान्याकडून विशेषाकडे होण्याची जी दिशा असते ती या पद्धतीची असते.
त्यानंतर विकासामध्ये व्यक्तिभिन्नता आढळून येते. म्हणजेच मानवी विकासाचा आकृतिबंध जरी सर्व बालकांचा एकसारखा असला तरी विकासाचा वेग प्रत्येकात वेगवेगळा दिसून येतो. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे विकासाचा वेग प्रत्येक अवयवाचा भिन्न दिसून येतो. म्हणजे शरीराचे जे जे अवयव आहेत त्या अवयवामध्ये विकासाचा जो वेग आहे तो वेगळा आपल्याला दिसून येतो. बालकाच्या विकासाची गती सुरुवातीच्या काळात जास्त असते. जसजसे शारीरिक वय वाढत जाईल तसतशी विकासाची गती मंदावते व भिन्न परिस्थिती व वातावरण यात वाढलेल्या बालकांची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक, सामाजिक व भाषिक कौशल्य यामध्ये फरक पडत जातात. भाषिक कौशल्यांचा देखील फरक आढळतो. बालकाचा विकास अनुवंश व परिस्थिती या दोन घटकावर अवलंबून आहे. आपल्याला जे आता प्रश्न विचारले जातात, अनु-, अनुवंशिक बदल म्हणजे काय, या कसा अनुवंशिक बदल असतो, त्याचं स्वरूप नेमकं काय आहे, असे प्रश्न आपल्याला एकंदरीत विचारले जातात. त्यानंतर पुढे विकास एकात्मतेकडे नेतो, म्हणजेच अनेक अनेक म्हणजेच वेगवेगळ्या अवयवाचा वेगळा विकास होत असला तरी पण ह्या हा जो विकास असतो तो एकत्रित म्हणजे एकात्मतेकडे घेऊन जाणार असतो. विशिष्ट कार्य आत्मसात करण्यासाठी प्रथम त्यातील काही घटक एकत्र करून कार्य पूर्ण केले जाते. उदाहरणार्थ जसं आपल्याला सुरुवातीला सुट्ट्या शब्दाचा वापर, जसं अ आ ई, जसं आपण काय केलो सुरुवातीला अल्फाबेट शिकलो, बरोबर आहे, ए पासून झेड पर्यंत आणि अ पासून ज्ञ पर्यंत हे जे अल्फाबेट आहे ते आपण शिकलो. नंतर न त्या वेगवेगळ्या अल्फाबेट पासून एक शब्द बनवू लागलो, बरोबर आहे. एक शब्द आपण बनवत होतो आणि त्या शब्दापासून परत आपण एक वाक्य, त्या वाक्यापासून आपण एक परिच्छेद आणि अख्खे पुस्तक देखील आपण बनवू लागलो. अशा पद्धतीनं विकास हा एकात्मतेकडे घेऊन जाणारा असतो, नेणारा असतो.
त्यानंतर वर्तन समस्या काही अवस्थेत अपेक्षित असतात, तर विकासाच्या सर्व अवस्थेमध्ये बालकाचे विशिष्ट वर्तनबद्ध असते असतात. तर जर त्यात काही बदल असेल तर ते अपसामान्य आहे असे समजू नये. कालांतराने त्याच्या वर्तनात सुधारणा घडून येते. म्हणजे वर्तन समस्या काही अवस्थेत अपेक्षित असतात, म्हणजे ह्या उद्भवणं, पण विकासाच्या सर्व अवस्थेमध्ये बालकाचे विशिष्ट वर्तन बदल घडत असतात. जर त्यात काही बदल असेल तर ते काही विद्यार्थ्यांचा विकास किंवा बालकांचा विकास हा खूप लवकर होतो, काही काहींचा विकास हा उशिरानं होत असतो. त्यामुळं पण विकासाची गती ही बालकावर किंवा व्यक्तीपर, अनुवंशिकतेवर यावर देखील त्या विकासावर परिणाम होत असतो. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात जी दोन हजार चोवीसला होणार आहे त्यामधील बालमानसशास्त्र विषयासहित I P S पॅटर्ननुसार Naveen batch आपली सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचे असेल तर त्यासाठी संपर्क देखील या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेला आहे. चालेल. आता बघा, विकासाचे पूर्वकथन करता येणे करता येते. कसं करता येतं की बाबा एवढा हा बालक आहे तो अशा पद्धतीचा होऊ शकतो. तर प्रत्येक बालकाचा विकासाचा वेग हा ठरलेला असतो, म्हणजे त्या त्या बालकावर अवलंबून असतो की त्याचा विकासाचा जो दर आहे, वेग आहे तो कसा असणार आहे. त्यामुळे त्या बालकात बालकाचा विकास वेग कसा असेल त्याबद्दल देखील बाकीत आपल्याला करता येतं. म्हणजे त्याच्या I Q level असेल, अनुवंश असेल, त्याची परिस्थिती असेल, या सर्व बाबींचा विचार केल्यानंतर ना. त्यानंतर बालकाचा विकास सर्वसमावेशक असतो, म्हणजेच सर्वसमावेशक विकासामध्ये शारीरिक, मानसिक विकास, सामाजिक विकास, सांस्कृतिक विकास. जसं बघा आता शारीरिक म्हणजे त्याचे शरीर जे छोटं असतं ते शरीरामध्ये विकास होतो. मानसिक म्हणजे त्याच्या विचार प्रक्रियेमध्ये, त्याच्या बुद्धीच्या क्षमतेमध्ये. त्यानंतर सामाजिक करणामध्ये म्हणजेच एक जो आईपुरता विद्यार्थी म्हणजे बालक जो मर्यादित असतो तो पुढे सामाजिक विकासातून तो शाळेमध्ये जातो, समाजामध्ये मिसळतो, अशा पद्धतीनं त्याचं पूर्णतः सामाजिकरण घडून येत असतं. त्यानंतर सांस्कृतिक घटक यामध्ये आपल्या रूढी, परंपरा, चाली, रीती या सर्व बाबींचा सांस्कृतिक घटकामध्ये प्रामुख्यानं विचार केला जातो. कुटुंब, मित्र, शाळा यांचा बालकाच्या विकासामध्ये एकत्रितरित्या परिणाम हा होत असतो.
आता विकासाच्या समांतर कल्पना म्हणजे विकासाच्या ज्या समांतर संकल्पना आहेत त्या काय आहेत? तर मानव मानवी विकासाचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला वाढ म्हणजे काय आणि परिपक्वता मॅच्युरिटी आणि विकास या संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. आता माझा साधा प्रश्न आहे, वाढ कशाला म्हणायचं आणि पक्वता कशाला म्हणायचं आणि विकास कशाला म्हणायचं? का ह्या तीनही शब्द एकाच अर्थानं वापरायचे आहेत? काय मत आहे तुमचं? ओके, आता पुढे बघा, म्हणजे विकासाच्या समांतर संकल्पना यामध्ये मानवी विकासाचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला वाढ म्हणजे काय, कशाला म्हणायचं वाढ? अनिता मॅडम, सोनवणे मॅडम, कशाला म्हणायचं वाढ, विकास आणि पर परिपक्वता? का या दोनही संकल्पना एकच आहेत? बघा, ह्या वेगवेगळ्या आहेत. वाढ वेगळी संकल्पना आहे, परिपक्वता ज्याला आपण इंग्रजीमध्ये मॅच्युरिटी म्हणतो ती वेगळी संकल्पना आहे आणि विकास ही वेगळी आहे. विकास म्हणजे गुणात्मक संकल्पना आहे, म्हणजे बुद्धीचा विकास होणं, सामाजिकरणाचा विकास होणं, त्यानंतरनं क्रियात्मक विकास ज्यामध्ये क्रियाकौशल्य करण्यासंदर्भातील विकास असेल, हा सर्व विकास या संक संकल्पनेमध्ये येतात. परिपक्वता म्हणजे पूर्णत्व, म्हणजे आपण एखादी गोष्ट हाताळण्यासाठी बघ आपण ज्यावेळेस एखादी बायसिकल किंवा सायकल शिकतो त्यावेळेस आपल्याला काय असतं माहीत नसतं की आपण भीत असतो. सायकलवर बसण्यासाठी देखील आपण दहा वेळेस विचार करतो, पाठीमागं कुणाला तरी आपल्या वडिलांना भावांना धरायला सांगत असतो, कारण त्यावेळेस आपल्यामध्ये मॅच्युरिटी आलेली नसते. आपण शिकण्याचा प्रयत्न करत असतो पण आपल्याला ते व्यवस्थित सायकल चालवता येत नसते, भीती असते मनामध्ये. पण ज्यावेळेस तुम्ही तेच तुम्ही असतात आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही सराव करता आणि सराव केल्यानंतर न तुम्हाला ज्यावेळेस सायकल तुम्ही प्रत्यक्ष कुणाचाही आधार न घेता सायकल चालवायला चालू करता, त्यावेळेस फोनवर बोलत किंवा गाणे ऐकत, म्हणजे तुम्हाला माहीत पण नसतं की तुमचे पाय आणि तुमचे हात कशा पद्धतीनं ते सर्व एकत्रितरित्या कार्य करत आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपली जी क्षमता आहे, आपण आपल्या क्षमतेनुसार विकास होत असतो, वाढ होत असते. वाढ ही विशिष्ट कालावधीमध्ये होत असते. विकास हा ही जी संकल्पना आहे ही सातत्यानं चालत असते. तुमच्या बुद्धी बौद्धिक ज्ञानामध्ये विकास होईल, तुमच्या शरीरामध्ये विकास होईल, तुमच्या सामाजिकरणामध्ये, तुमच्या मान प्रतिष्ठेमध्ये, हा सर्व विकास हा सातत्यानं जन्मापासून मरेपर्यंत विकासाची प्रक्रिया ही अखंड चालू असते. मात्र जी वाढ आहे ती वाढ विशिष्ट वयानंतर थांबते. बघ, आपण अठरा वर्षापर्यंत शंभर टक्के आपली वाढ होऊन गेलेली असते. आपण शरीर वजन वाढेल पण उंची जी आहे ती वाढ संपलेली असते. आणि परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी, मॅच्युरिटी देखील आपण जर पाहिलं तर विशिष्ट वयानंतरच त्या त्या व्यक्तीनुसार ही मॅच्युरिटी येत असते. म्हणजे वाढ, परिपक्वता आणि विकास ह्या तीनही संकल्पना भिन्न आहेत, वेगळ्या आहेत, हे आपल्याला इथून सम-, समजून येतं. समजतंय अनिता मॅडम, सोनवणे मॅडम? आता त्यामधील वाढ सविस्तर आपल्याला इथं पाहायची आहे. बघा, वाढ आपल्या शरीराच्या आकारामध्ये, वजनामध्ये दिसून येणारा बदल म्हणजेच वाढ. म्हणजे आपलं वजन वाढलं असेल तर वाढ झाली, आपली उंची वाढली असेल तर ते वा-, वाढ आहे. तर परिणामकारक व मोजता येईल असा बदल म्हणजे आपण तो बदल परिणामाच्या स्वरूपामध्ये मोजू शकणार आहोत. मोजता येईल असा बदल वाढ म्हणून ओळखला जातो. वाढ ही शारीरिक संख्यात्मक असते. ही वाढ ही शारीरिक असते आणि ती संख्याच्या माध्यमातून एवढं किलो वजन वाढलंय, बरोबर आहे. त्यानंतर इन म्हणजे एवढं सेंटीमीटर, एकशे सत्तर सेंटीमीटर माझं उंची आहे, माझी मागच्या वर्षी एकशे पासष्ट होती असं आपण सांगत असतो. पाच टक्क्या पाच सेल्सिअसनं वाढलेले आहे. म्हणजे हे जी सांगतोय आपण हे काय असतं, वाढ आणि विकास होत आहे का नाही हे आपल्याला यातून समजत असतं.
म्हणजे आपला वाढ मोजता येते की एवढं किलो, एवढी सेंटीमीटर, म्हणजे ती बदल असतो आणि ते ओळखता येतो. वाढ ही शारीरिक संख्यात्मक असते, म्हणजे आपल्याला ती वाढ संख्यामध्ये व्यक्त करता येते, एवढे तेवढे जे आहे ते. तर वाढीचा संबंध बऱ्याच अंशी अनुवंशाशी जोडला जातो. बघ, आपण म्हणत असतो की हा मुलगा बापावर आई बापावर गेला आहे, हा मुलगा आईवर गेला आहे. का? कारण ते अनुवंशिक असतं, अनुवंशिक असतं. म्हणजे जर आई वडील उंच असतील तर ते मुलगा पण उंच होतो, आणि आई जर उंच असेल, कमी उंचीची असेल तर त्याचा परिणाम मुलावर किंवा मुलीवर, दोघावर, कुणाला कुणावरही होऊ शकतो. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की वाढ आणि उंची हे जे दोन संकल्पना आहेत, ह्या मुख्य संकल्पना जर आपण पाहिल्या, वाढ आणि विका म्हणजे वाढी संदर्भातील आहे. वाढ कशी होते हे आपल्याला वरील संकल्पनेवरून दिसून येतं. तर वाढीचा संबंध बऱ्याच अंशी अनुवंशाशी जोडला जातो. एका विशिष्ट वयानंतर वाढ बऱ्याच प्रमाणात थांबते. वाढ ही क्रमबद्ध नसते, म्हणजे या वयामध्ये इतकी, त्यामध्ये तितकी असं. आणि वाढ ही विकासाचा एक भाग आहे. वाढ ही विकासाचाच महत्त्वाचा भाग आहे. अशा पद्धतीनं वाढ म्हणजे काय, वाढ कशी मोजली जाते, वाढीचं वैशिष्ट्य काय, वाढ ही मोजली जाते वेगवेगळ्या परिमाणामध्ये आणि वाढ ही आकारात आणि वजनात दिसून येत असते. दिसून येणारा बदल असतो वाढ. आता विकास, विकास कसा काय असतो, कशा पद्धतीनं घडून येत असतो, तर बघा विकासाची जी प्रक्रिया आहे, बघा प्रगतीच्या रूपात बदल होण्याच्या क्रियेला आपण विकास असं संबोधले जाते किंवा आपण संबोधत असतो की याचा विकास झाला, मुलाचा, मुलीचा, सर्वांच्या बाबतच असं आपण बोलत असतो, बरोबर आहे.
त्यानंतर विकास हा गुणात्मक बदल दर्शवतो. विकास हा क्रमबद्ध असतो. त्याचा वेग सर्व व्यक्तीच्या बाबतीत सारखा नसतो. विकास सुसंगतपणे होत असतो. विकास हा सुसंगतपणे, विस्कळीतपणे होत असतो का? नाही, तर हा सुसंगत पद्धतीने होत असतो. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य विकासाबाबत आपल्याला सांगता येतं. आणि विकास हा गुणात्मक बदल दर्शवतो. विकास हा क्रमबद्ध असतो. त्याचा वेग सर्व व्यक्तीच्या बाबतीत सारखा नसतो. कुणाच्या बाबतीत जास्त असेल, लवकर होईल, कुणाचा नंतर विकास होईल. अशा पद्धतीचा तफावत, अशा पद्धतीचा फरक विकासामध्ये असू शकतो. तर विकास सुसंगतपणे होत असतो. व्यक्ती आणि वातावरण यात आंतरक्रिया होत होते व त्याद्वारे त्यामुळेच विकास हा घडून येत असतो. व्यक्ती आणि वातावरण यांच्यामध्ये जी आंतरक्रिया घडून येते त्यातूनच विकास हा होत असतो. विकास हा गुणात्मक गुणधर्मात होणाऱ्या बदलाची जाणीव करून देणारा विकास असतो. विकास ही वाढीच्या तुलनेत व्यापक अशी संकल्पना आहे आणि विकास हा वाढीप्रमाणे भौतिक परिणामात मोजता येत नाही. विकासातील बदल हा धनात्मक असतो. विकासातील जो बदल आहे तो धनात्मक स्वरूपाचा असतो, म्हणजेच वाढणाराच. आणि विकासातील बदल हे सुधारात्मक असतात. विकास हा वाढीपेक्षा व्यापक आणि सर्वसमावेशक असतो. वाढीपेक्षा निश्चितच व्यापक असतो आणि तो सर्वसमावेशक असतो, सर्वांना सर्वांमध्ये दिसून येणारा असतो. आणि दुसरी जी तिसरी जी संकल्पना होती परिकल्पना. परिकल्पना ही पेशीमध्ये वाढ, अनुवंशिक आणि काही बदल करता येत नाही. परि परिपक्वता म्हणजे काय, तर पेशीमध्ये वाढ, अनुवंशिक परिपक्वता असते आणि काही बदल त्यामध्ये करता येत नसतं. विकासाच्या अवस्था आणि त्याचे वैशिष्ट्य जे आहेत ते आपण उद्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुमच्या मनामध्ये पण प्रश्न निर्माण होणार नाहीत. वाढ, विकास काय आहे, मानवी विकास हा जो टॉपिक आहे ते आपण सुरू केलेला आहे. त्यामध्ये विकास म्हणजे काय, वाढ म्हणजे काय, परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी म्हणजे काय, या संकल्पना आपण आजच्या लेक्चरमध्ये जाणून घेतलेल्या आहेत. यामध्ये Sonawane madam, Poonam madam, Anita madam काही संकल्पना समजल्या नसतील तर तुम्ही विचारू शकता, अन्यथा आज आपण इथंच थांबणार आहोत. चालतंय?
धन्यवाद.